अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. सात दिवस आधी अष्टमीपासून दत्त जयंती विशेष प्रहर सप्ताह सुरू होतो. यात श्री गुरुचरित्र पारायणाचे पठण केले जाते. मग भक्त हो, पारायण करताना काही नियम आहेत, तर आजचा व्हिडिओ हा ह्याच्या संबंधितच आहे. आज मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचे काही नियम, ते पठण करताना काय करायचं आहे काय नाही हे सर्व काही सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा. गुरु दत्तात्रयाचे श्रीपाद वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, मणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ महाराज असे चार अवतार आहेत. दत्तात्रयाची सेवा म्हणून गुरुचरित्र पारायणचे पठण करायला फार महत्त्वाचे स्थान आहे, फार महत्त्व दिले गेलेले आहे. तर भक्त हो, गुरुचरित्राचे पारायण करत असतो त्यावेळेला आपण काही नियम पाळावेचे आहेत, त्याच नियम आज मी तुम्हाला सांगणार आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. या ग्रंथात श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे वर्णन करण्यात आले आहे. गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याची तक्रारी दूर होतात, पितृदोष नाहीसा होऊन इतर अडचणींवरही मार्ग सापडतो. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी सक्षम चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद व गाय म्हणजे दत्तात्रेयाची कामधेनू. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य आता पुढीलप्रमाणे. पारायण करण्यापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे व भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात देखील तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूला समई लावून घ्यावी. पारायणाला बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसनस्थ व्हावे. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. त्यानंतर प्रथम अथर्व शीर्ष वाचावे, एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा. यानंतर गुरुचरित्र पठणास सुरुवात करावी. आता पारायणाच्या या दिवसात आपल्याला कोणते नियम लक्षात ठेवायचे आहेत हे तुम्हाला आता मी सांगत आहे.
दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याने यावेळेस पारायणाचे वाचन बंद ठेवावे. हा नियम आपल्याला काटेकोरपणे पाळायचा आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास काहीही हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे काही खाऊ नये. तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारात समावेश करू नये. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेत खंड पाडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी काढावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलाचे जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अत्याविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतूक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडत राहावे. साप्ताहिक कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्रांच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करून घ्यावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. तर भक्त हो, अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणचे पठण करत असताना आपल्याला हे नियम आवश्यक पाळायचे आहेत. आजची माहिती तुम्हाला जर खरंच महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.